श्रोते हो, श्राव्य कथा मराठी चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती सध्या मी आपल्याला एक भयकथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे वृकमोहिनी. लेखक आहेत श्री अरुण हेबळेकर. एकंदर अकरा जणांना विकीने प्रश्न विचारले. जवळजवळ सात वाजेपर्यंत सगळं चाललं होतं. सगळं संपल्यानंतर चहा आला. त्याबरोबर संयोगिताही आत आली. तिच्या तोंडावरही आता थकवा जाणवत होता. विकीनं हातातील कागद चाळले. प्रत्येकाच्या मुलाखतींवर त्यानं टिपण केलं होतं. या सर्व टिपणात त्याने सिस्टर फातिमाचा कागद सर्वात वर ठेवून दिला होता. काही निष्पन्न? संयोगितानं आत येता येता विचारलं. हां, थोडंफार आहे. विकीनं बोलायला तोंड उघडलं एवढ्यात एक आया चहाचे कप घेऊन आत आली. ती चहा ठेवून जाताना विकीनं खिडकीतून बाहेर पाहिलं. बाहेर उजाडलेलं होतं आणि पक्ष्यांचे आवाज ऐकू येत होते. ही तुमची सिस्टर फातिमा बरीच धीट वाटली. बाईनं जग बघितलंय. तिचे विशेष मित्रमैत्रीण कोणी आहेत का? विकीनं विचारलं. काम छान करते ती, पण एकलकोंडी आहे. का, तिचा काही संशय येतोय का? संयोगितेच्या स्वरात थोडीफार काळजी होती. संशयापलीकडे ती नाही. मी माझी कारणं सांगतो. ती धीट आहे हे पहिले कारण. I know तुम्ही म्हणाल की तुम्ही पण धीट आहात, पण पुढे ऐका. तिला रात्रभर झोप लागलेली नाही असे तिचे डोळे सांगत होते. तुम्ही पण झोपला नव्हतात हे मला माहिती आहे. तिसरी गोष्ट, तुमच्या खोलीतून चावे घेऊन शवागाराची खोली उघडणं तिला सहज शक्य होतं. तिला कोणी पाहिले नाही. पाहिले असते तरीही कोणाला त्यात वावगे वाटले नसते. प्रेत सापडल्यावर ती सापडली असती ही गोष्ट खरी आहे. म्हणूनच तिने हे काम बेमालूम व्यवस्थितपणे केलंय. सहज बोलताना तिने एक गोष्ट अभावितपणे सांगून टाकली. तिच्या घरून इस्पितळाचा हा भाग आणि शवागारासमोर आम्ही जिथं बसलो होतो ती जागा दिसते म्हणे. मला खरं खोटं पडताळून पाहायचंय. रात्रीच्या वेळी मला एकही स्टॉप क्वार्टर्स दिसला नव्हता आणि मला तिच्या बोलण्यावरून असे आढळले की ती मनाने अगदी निरोगी नाही. तिच्या बोलण्यात एक वेगळाच प्रकार आहे. क्षणात ती गंभीर होते, खूपच गंभीर. मी तिची नखं मुद्दामून तपासून पाहिली. एकदम लख्ख साफ. नखं तपासताना मी तिचा हात मुद्दामून हातात घेतला होता. तिचे हात कापत होते. सिस्टर फातिमा सशक्त आहे, सुदृढ आहे. नर्स असल्याने तिला रक्त पाहण्याची सवय आहे. मॅडम, तुमची सिस्टर फातिमा ही माझी नंबर दोन सस्पेक्ट आहे. आणि सस्पेक्ट नंबर एक? विकीनं उत्तर दिलं नाही, फक्त खांदे उडवले आणि हास्य केलं. सांगा ना, सस्पेक्ट नंबर एक कोण? मी सांगितलं तुम्हाला तर तुम्ही मला पुन्हा I hate you म्हणाल, शिव्या द्याल, तेव्हा उगाच कशाला बोलू, विकी म्हणाला.
मी मगाशी खूप विचार केला, त्यानंतर काही गोष्टी लक्षात आल्या. मी तुम्हाला त्या अजून सांगितल्या नाहीत. एक म्हणजे गफूर आणि त्याचे कुटुंबीय आठ महिन्यांपूर्वी इथे आलेत. इथं आल्यानंतर कुत्री नाहीशी होण्याची गोष्ट घडली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गफूर आणि सलीमा बी फारशी इतरात मिसळत नाहीत, कोणाच्या घरी जात नाहीत, कोणी त्यांच्या घरी जात नाही. याआधी ती खूप गावं हिंडली आहेत, ती कुठेही वसू शकली नाहीत. सलीमा बीनच एकदा रडकुंडीला येऊन मला प्रकार सांगितला होता आणि काल जेव्हा गफूरला बशीरा प्रकरण कळलं तर तो माझ्याकडे येऊन मुद्दाहून सांगू लागला की बशीरचा आणि त्या बशीराचा काही संबंध नाही. मलाही खरोखर त्यावेळी तसंच वाटलं होतं. बशीर अशक्त आहे हे खरं आहे, परंतु त्याला चालता येणार नाही वगैरे गोष्टी मी ठामपणे सांगू शकणार नाही. त्यासाठी काही चाचण्या घ्याव्या लागतील. त्या चाचण्या इथे शक्य नाही, पणजीत घेणं शक्य आहे. संयोगिता गंभीरपणे बोलत होती. बशीर मी समजू शकते की मला तो छेडत असेल, परंतु या खुनाच्या बाबतीतही त्याला सस्पेक्ट नंबर वन ठरणं चुकीचं होईल इन्स्पेक्टर. मला तरी वाटतं की तुम्हाला छेडणं, प्रेताचं पोट फाडणं आणि गणेशचा खून या तिन्ही घटना परस्पर संबंधित आहेत. त्यात दोन किंवा अधिक व्यक्ती गुंतलेल्या आहेत. बशीर, फतिमा, गफूर, सलीमा बी ही चौघही त्यात गुंतली असण्याची शक्यता आहे. फतिमा यात कशी काय बसते हे कळणं जरा कठीण आहे, परंतु गफूर आणि सलीमा बीला तुमच्या खोलीतील चावी हस्तगत करणं शक्य नव्हतं, कारण गफूर सहसा आतल्या खोलीत येत नाही असं गफूरनं स्वतः आणि इतर नर्सेसनी देखील मला ठामपणे सांगितलंय. सलीमा बी फक्त सॅनिटरी ब्लॉक साफ करण्याचं काम करते. तसं असल्यास चावी कोणी काढली? फतिमा. बस. ती कशी काय यात गुंतली असावी हे शोधून काढावं लागेल. ते मी बघतो. फक्त एकच आशा आहे की हे प्रकरण आता जितकं वाटतंय सोपं तितकं सोपं नाहीये, गुंतागुंतीचं झालंय. बाईसाहेब, तुमची आणि माझी दोघांची धडकत नाही. केवळ आपले वरिष्ठच नाही तर आपले पेपरवाले देखील आपल्याला नावं ठेवतील. जेव्हा बिचारा गणेशचा खून होत होता तेव्हा हा सब इन्स्पेक्टर एका सुंदर डॉक्टरच्या घरी बसून चहा पित होता. परवडेल तर आपल्याला? विकीने विचारलं. तो गंभीर झाला होता. संयोगितानं एक वेळ त्याच्याकडे गोंधळून बघितलं आणि नजर चुकवली. तिचा चेहरा गोरामोरा झाला होता. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास superintendent C I D crime branch Shivnath Sharma आपल्या लवाजमासह बैतूलला येऊन धडकले आणि सूत्र पूर्णपणे त्यांच्या हवाली केली गेली. पोलीस हवालदाराचा खून ही काही मामूली बाब नव्हती आणि ती बाब विकीसारख्या सब इन्स्पेक्टरकडे राहू देणं अशक्य होतं. विश्वनाथ शर्मांनी विकीने केलेल्या चौकशीचा रिपोर्ट ऐकला आणि कपाळाला आठ्या झडवल्या. फक्त एका हवालदाराला पाऱ्यावर ठेवून तुम्ही तासभर जो कॉफी पिण्यात वेळ घालवलाय तो अक्षम्य अपराध आहे. त्रिविक्रम, त्यानं एका हवालदाराचा जीव गेलाय. एनिवे, तुम्ही जी चौकशी केली आणि जे काही कयास बांधले त्याबद्दल मात्र तुमचं कौतुक वाटतं.
ठीक आहे, मी माझ्या परीने चौकशी करतो. नंतर आपण आपली टिपणं तुलना करून पाहू. ओके. सध्या तुम्ही आमच्या फिंगरप्रिंट एक्सपर्ट्सना, फोटोग्राफर्सना मदत करा. मी इतरांशी बोलून घेतो, शर्मा म्हणाले. विकी शर्माच्या आज्ञेप्रमाणे खुनाच्या जागी थांबून सर्व तंत्रज्ञांना मदत करू लागला. सुपरिटेंडंट शर्मांनी पुनश्च सर्व स्टाफला प्रश्न विचारायला सुरुवात केली. एव्हाना बातमी गावभर पसरून बघे लोक जमले होते. काही वार्ताहरही जमले होते. त्या सर्वांना शर्मांनी शिताफीनं हाताळलं. दुपारचं जेवण देखील न घेता शर्माजी काम करत होते. संयोगिताचे बॉस रांजणकर आणि संयोगिता शर्माजींची देखभाल करत होते. अधूनमधून विकीलाही संयोगिताकडून काहीतरी यायचं, एखादा चहाचा कप वगैरे. संध्याकाळी चारच्या सुमारास शर्माजींची चौकशी संपली. इस्पितळाच्या कॅन्टीनमध्ये जे काही मिळालं त्यावरच त्यांनी आपली भूक भागवली. इतर तंत्रज्ञ प्रेताबरोबर परत पणजीला गेले होते. विकी आता शर्माजींकडे येऊन बसला. शर्माजींनी संयोगितेच्या खोलीतच ठाण मांडलं होतं. सो विकी, मला वाटतं या केसचे सगळे धागेदोरे सापडलेत. मला वाटतं यात तुझाही फार मोठा वाटा आहे. तू म्हणतोस ते खरं आहे. बशीर हा सस्पेक्ट नंबर वन आहे. सिस्टर फातिमा ही सस्पेक्ट नंबर दोन, गफूर आणि सलीमाबी तीन आणि चार. परंतु शेवटची दोघं तशी निर्दोषी आहेत. रांजणकर, तुम्ही माझ्या वयाचे आहात. या दोन बच्चांना शर्मांनी संयोगिता आणि विकीकडे बोट दाखवत म्हणाले, कल्पना बसणार नाही. तुम्हाला आठवतं काही वर्षापूर्वी पाच किंवा सहा बांगलादेशची एक बातमी होती, आठवते? बांगलादेशमधील एक कोणा एका गावी एका माणसाला मेलेल्या माणसांची पोटं फाडून त्यातील यकृत खाताना लोकांनी पकडलं होतं. त्यावेळी मी पॉंडेचेरीत होतो. मला ती बातमी आठवते. पण मग पुढे काय झालं ते कळलं नाही. शर्मा बोलायचे थांबले. रांजणकरांनी प्रेताची वरवर तपासणी केली. दोन्ही प्रेतांमधील यकृत आणि स्वादुपिंड गायब झालंय. गणेशच्या देहाचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आपले पणजीचे सर्जन देतीलच, परंतु तोवर आपल्याला यकृत आणि स्वादुपिंड गायब झालं असल्याचं गृहीत धरायला हरकत नाही. विकी, तो गफूर इथे येण्याआधी कुठे होता माहितीये? शर्माजींनी विचारलं. हा सर, पणजीत होता, विकी म्हणाला. त्याआधी, गोव्यात येण्याच्या आधी तो बांगलादेशचा निर्वासित आहे. भटकत भटकत तो गोव्याला आला. त्याची पत्नी सलीमा बी संडास साफ करायला वगैरे तयार असल्यानं तिला लगेच नोकरी मिळते आणि तिच्यामुळे त्याला वॉचमनची नोकरी. That's how the case come to be. इथं त्यांना निवांत झालं. प्रश्न हा आहे, यकृत आणि स्वादुपिंड खाण्याची सवय कोणाला आहे? बापाला का पुत्राला का दोघांनाही? माझा अजमास असा आहे की या बशीरला ती सवय आहे. मी जाऊन त्याला पाहून आलो. या मॅडमना बशीर निरागस निष्पाप वाटतो. शर्माजींनी संयोगिताकडे बोट दाखवून म्हणाले. संयोगितानं विकीकडे चोरून पाहिलं. विकी गालातल्या गालात हसत होता.
बशीर निरागस निष्पाप आहे. तो तसा आहे कारण तो, क्षमा करा, मानवी देह आहे म्हणून केवळ मानव म्हणून घेण्यालायक आहे. त्याला शिजलेलं अन्न पचत नाही अथवा ते पुरे होत नाही. त्याला कच्चं मांस दिलं तर जास्त आवडेल, परंतु मला वाटतं तेही त्याला पचत नसावं. फक्त यकृत वगैरे त्याला पचवायला सोपं जात असावं. मी हे विधान थोड्या आगाऊपणे करते, कारण बशीर विरुद्ध अजून काही सिद्ध झालेलं नाही, पुरावा नाहीये, त्याला धमकी वगैरे देऊन काही निघणार नाही. तेव्हा आपला तर्क सिद्ध करायला मला वाटतं आपल्याला एक सापळा योजावा लागेल. एकदा बशीर जाळ्यात सापडला की मग गफूरकडून आणि सलीमाकडून सगळं काही बाहेर काढता येईल. आपण सापळा करायचा तो बशीरला पकडण्यासाठी. गफूर आणि सलीमाबी म्हणतात की बशीर अशक्त आहे, त्याला चालता येत नाही. परंतु तो संयोगिताबाईकडे आला होता. तेव्हा मला वाटतं की संयोगिताबाईंनी संध्याकाळी त्याला तपासायचं निमित्त करून जावं. त्याला हलक्या आवाजात कानात सांगावं, मी बशीरा आले, रात्री माझ्या घरी ये. आपण तिच्या घरी दबा धरून बसूया. तो आला की त्याला पकडूया. तो एकदा पकडला गेला तर गफूर आणि सलीमाबीला समजेल की त्यांचं बिंग फुटलंय म्हणून. बशीर अशक्त नाहीये हे लोकांना कळलंय. मग ती काय ते खरं सांगतील. त्यानंतर फतिमालाही आत घेऊया. ती मला वाटतं दबावाखाली बोलेल. काय? शर्माजींनी आराखडा बांधला. रांजणकर साफ बावरून गेले होते. संयोगिता विचारात गढली होती. विकी थोडासा अस्वस्थ झाला होता. सर, त्याऐवजी सरळ गफूरला दबावाखाली बोलता केला तर? विकीने विचारलं. मला वाटतं बशीरसाठी सापळा रचला असताना काही चूक झाली तर संयोगिता देवींना काही धोका पोचण्याची शक्यता आहे. इम्पॉसिबल. चूक कशी होणार? मी तुला तिच्या घरी ठेवणार आहे. आम्ही बाहेर दबा धरून बसणार आहोत. तिला काही झालं तर मी तुला जबाबदार धरणार, शर्माजींनी सरळ म्हटलं. विकीनं आणि संयोगितानं एकमेकांकडे पाहिलं. तुला कल्पना नसेल, परंतु संयोगिताचा बाप आणि मी दोस्त आहे. त्यांना मी येण्याआधी फोन केला होता. ते म्हणाले संयोगिताला मी तुझ्या हाती सोपवतो, काळजी घे. मी म्हटलं घेतो. तेव्हा तू घाबरायचं काही कारण नाही. संयोगिताच्या जीवाची काळजी तुला जेवढी आहे तेवढीच आम्हाला पण आहे. तू तिची काळजी घेऊ शकणार नाहीस काय? शर्माजींनी विचारलं. अर्थात मी घेईन तर, विकीनं गर्वानं म्हटलं. That's like a good boy. मला तेच हवं होतं. मी जास्त कुमक मागवली आहे. पन्नास एक पोलीस येतील. पहारा सर्वत्र ठेवूया. परंतु गफूरला कल्पना येऊ द्यायची नाही. मला वाटतं गफूर आणि सलीमा बी मुद्दामून बशीरला रात्रीचे जाऊ देतात. दिवसा तो खाटेवर पडून असतो.
त्यांना सुगावा लागला तर ते बशीरला बंदच ठेवतील. तेव्हा आपली कुमक रात्री येणार आहे. रात्री पोलीस आले की त्यांना गुपचूप पाऱ्यावर पसरून ठेवायचं, शक्यतो आवाज न होऊ देता. मी माझ्या सहाय्यकाला तसंच सांगितलंय. काय? शर्माजी म्हणाले. ठीक आहे, तर मी जातोय. ठीक आठ वाजता कुमक घेऊनच येतो. विकी, तोपर्यंत तू संयोगिताबरोबर सावलीसारखा राहा. ओके, चला रांजणकर साहेब, आपण निघूया. असं म्हणून शर्माजी उठले. शर्माजी आणि त्यांचे इतर सहकारी आणि रांजणकरांना निरोप दिल्यानंतर संयोगिता विकीकडे वळली. तुम्ही शर्माजींना काय सांगितलं? संयोगितानं विचारलं. त्यांनी कशी काय तुमची निवड केली माझ्या सोबतीला? मी कुठं काय सांगितलं? मी तर दिवसभर त्या प्रेतांबरोबरच होतो. तुम्ही शर्माजींबरोबर होता. मला वाटलं की तुम्हीच शर्माजींजवळ हट्ट धरला असावा, मला विकीच पाहिजे म्हणून. मी? संयोगितानं डोळे मोठे केले. What nonsense! मी हट्ट कशाला करीन? मला कशाचीच भीती वाटत नाही. मी माझं संरक्षण करायला समर्थ आहे. तुम्ही काही म्हणाला तरी मी शर्माजींची आज्ञा मोडणार नाही. मी एकच डोळा मागितला होता, त्याला तर मी काय करू? विकीनं हसत म्हणाला. संयोगिताने वेडावून दाखवलं आणि मग लक्षात आलं की दोघेही वरांड्यात उभे होते, सर्व पेशंटच्या देखत. सिस्टर फातिमाची ड्युटी सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत होती. ती आपली ड्युटी संपवून क्वार्टर्सवर परत येई तो साडेसहा वाजले. त्यानंतर तिनं आंघोळ केली. साडेसात वाजता कॅन्टीनमध्ये जाऊन जेवण वगैरे घेतलं. ते ठीक आठ वाजता. जेव्हा शर्माजी आपल्या पन्नास पोलीस जवानांबरोबर इस्पितळाच्या आवारात शिरले तेव्हा फातिमानं आपल्या ब्लॉकचं दार लावून घेतलेलं होतं. सिस्टर फातिमाला तिथं फारशा मित्रमैत्रिणी नव्हत्या. तिला त्यामुळे कोणाशी चकाट्यापिटीत बसणं शक्य नव्हतं. तिला ते आवडतही नसे. इस्पितळातही ती आपलं काम आणि आपण एवढंच जाणत असे. त्यामुळे डॉक्टर मंडळींचा तिच्यावर काही विश्वास होता. ती आपल्या कामात चोख समजली जाई आणि ती तशीच होती. परंतु सिस्टर फातिमा आधी तशी नव्हती. गेल्या काही महिन्यात बैतूलला आल्यानंतरच ती तशी झाली होती. तिनं जग पाहिलेलं होतं, सगळं काही भोगलेलं होतं. जन्मापासूनच वाळीत टाकल्यासारखं ती वाढली होती. आधी सख्या मामांकडे, मग इतर ठिकाणी. केवळ शय्यावस्तू म्हणून लोकांनी तिच्याकडे पाहिलं. नर्सिंग कोर्सला गेली तिथंही खुद्द मामांनी संभोगाची दीक्षा दिली होती वयात येताना. सर्वांआधी कळलं ते संभोगाचे रहस्य. मग कशातही आपुलकी, प्रेम नव्हतं, केवळ गरज. स्त्रीत्व जोपासता जोपासता नाकी नऊ आले. बैतूलला येईपर्यंत तेच केलं. एक म्हणजे इथे तिला कोणी भेटलेच नाहीत. डॉक्टर्सपैकी संयोगिता तेवढी रात्रीची राही. इतर स्टाफपैकी सगळे खालच्या दर्जाचे होते. ते कोणी जवळ फिरकत नव्हते. तरी एक दिवस मग तो भेटला. का कोण जाणे, फातिमा त्याच्याकडे आकर्षिली गेली.
एक विलक्षण पशुतुल्य लाघव त्याच्याकडे होतं. लोभस, निरागस, निष्पाप, गोंडस व्यक्तिमत्व. पुरुष होता तो, परंतु एक आगळा. तो तिला प्रेमानं जवळ घ्यायचा किंवा ती त्याला जवळ घ्यायची. त्याची अरेरावी नव्हती. दोघेही समसमान. आणि विशेष म्हणजे तो तिच्याकडे संभोगासाठी येत नसे, फक्त बसण्यासाठी, जवळ कुरवाळण्यासाठी, फक्त हातांचे स्पर्श, ओठांचे स्पर्श, थंडगार, मऊशार, कधी उत्कट, कधी हळूवार, कधी कोमट, कधी उष्ण, कधी कडक. मजा वाटायची. एक आगळा आनंद, शैशव पाळल्याचा अथवा तारुण्य पुनश्च लाभल्याचा आनंद. कधी कधी लोक तिला हाफ क्रॅक म्हणायचे, कारण कधी कधी तिला खूप हसावंसं वाटे, उगीच. पण काय झालं, का वाटू नये? लोक तिला वेडीपिशी म्हणत, थट्टा करीत. कधी नुसतं गप्प बसावंसं वाटे तेव्हा ते तिला घुमी म्हणत, लहरी म्हणत. परंतु तो काहीच म्हणत नसे, क्वचितच बोले, तेही नीट नव्हे. कदाचित त्याला बोलताच येत नसावं. बिचारा, तोही प्रेमासाठी आपापलेला होता. त्याचे आईवडील देखील त्याला प्रेम देत नसावेत, उगाच बोल लावत असावेत. देखभाल करत होते पण नाईलाजाने. परंतु फातिमाला तो आवडला होता. त्याचा आवाज गोड हळूवार होता. तो जे काही बोलायचा ते समजलं नसलं तरी गोड वाटायचं. हसायचाही गोड, लाघवी. डोळे मोठे तेजस्वी, एक विलक्षण जादू, पाशवी अतृप्ती. फातिमाला त्याचं खूप आकर्षण. हां, अशाच एका रात्री तो तिच्या घरी आला होता. बारा वाजून गेलेले होते. बाहेर असा चंद्रप्रकाश होता. फातिमा बिछाण्यात पडली होती. तिला झोप येत नव्हती. खिडकीतून चंद्रप्रकाश आत झिरपल्यासारखा येत होता. पांढऱ्या रंगोटीच्या भिंतीमुळे त्या प्रकाशातही खोली उजळ वाटत होती. दूरवरून सागराचा संथ आवाज, त्या आवाजावर हेलकावत जाणारी रातकिड्यांची किरकिर. वातावरण शांत होतं. हवेतही आजच्यासारखा गारठाच होता. आणि अचानक तिला एक हळूवार शीळ ऐकू आली. ती बाहेरून येत होती की आतून ते समजेना. संथ हळूवार शीळ एकदा आली, दोनदा, परत परत. कोठून येते ते कळेना. तिने उठून खिडकीबाहेर पाहिलं होतं. खिडकीबाहेर काहीच दिसलं नाही. मग अचानक आणि मग अचानक तो तिच्या समोर उभा राहिला. आत खोलीतच. तिला जाणवले होते ते त्याचे दोन डोळे, मंद चंद्रप्रकाशात चमकणारे. फार नव्हे पण जाणवण्यासारखे. फातिमा घाबरली नव्हती. बाकी तिला भीती अजिबात वाटली नव्हती.
त्या मंद प्रकाशात त्याचा तो हलके फुलके हेलावणारा झगा, बालिश पांढरट चेहरा, हलका असणारा. मी आलोय, तो म्हणाला होता. उर्दूत का हिंदीत, पण फातिमाला समजलं होतं आणि त्याचा आवाजही आवडला होता. कोण तू? तिनं विचारलं होतं. मी बशीर, शुभ संदेश घेऊन आलोय. तू कोण? त्यानं विचारलं होतं. मी फातिमा. एवढीच त्यांची ओळख. मग तो तिच्या शेजारी उभा राहिला, न बोलता. त्यानं तिला स्पर्श केला, आधी हळूवार, मग उत्कट, सर्वांगांवरून. ती मोहरली होती. स्पर्श पुरुषी वाटत नव्हता, तरी सुखावणारा वाटला होता तिला. शेवटी तो म्हणाला, मला भूक लागलीय. तिला वाटलं तो शरीराची भूक म्हणतोय. तिनं त्याला पलंगापाशी नेलं. ती विवस्त्र झाली, परंतु तो तसाच पडून राहिला. पुन्हा म्हणाला, मला भूक लागलीय. तेव्हा तिला जाणवलं की त्याला खरोखरच भूक लागलीय, परंतु तिच्याकडे खायला काहीच नव्हतं. तिनं तसं त्याला सांगितलं. ती उदास झाली. काही वेळ तो गप्प बसला. पहिला प्रथमच तिच्याकडे आलेला, रात्री एकटेपणी तिच्या शेजारी बसलेला, तिच्या विवस्त्रतेचा फायदा न घेणारा, स्त्री सुख न मागणारा पुरुष फक्त खायला मागत होता आणि ती ते देऊ शकत नव्हती. तिला त्याबद्दल खूप वाईट वाटलं होतं. पण दुसऱ्या दिवशी मात्र त्याच्यासाठी काहीतरी खायला आणायचं तिने ठरवलं होतं आणि तिनं तसं त्याला सांगितलंही होतं. त्यानंतर तो उठून गेला होता मागच्या खोलीत. ती त्याच्याबरोबर आत गेली होती. तो चटकन उडी मारून छताला भिडला, एखाद्या माकडानं उडी मारल्यासारखं. छताच्या लाकडी कांबींना धरून तो भिंतीकडे गेला आणि भिंतीच्या आणि छताच्या मधल्या सात आठ इंची पोकळीतून तो पलीकडे गेला होता, नाहीसा झाला होता. त्यानंतर जवळजवळ प्रत्येक दिवशी तो तिच्याकडे येऊ लागला. जेव्हा जेव्हा ती नाईट ड्युटीवर नसे त्यावेळी ती त्याला भेटत असे, त्याच्यासाठी काही खायला आणत असे, परंतु तो ते खात नसे. चव बघायचा आणि फेकून द्यायचा. फातिमाला आधी खूप राग येई, मग त्याच्या लागवी हसण्यानं तिचा राग जाई. परंतु दिवसेंदिवस त्याचा खंगत चाललेला देह पाहून तिचा जीव कळवळायचा. तिनं विचारलं, त्याला काय आवडतं? तो तिच्याकडे नुसता पाहत राहिला होता, न बोलता. आणि मग एक दिवस तोच तिच्याकडे घेऊन आला, कुणा कुत्र्याचं का प्राण्याचं यकृत आणि काहीतरी. त्यानं तिला ते दाखवलं. तिला तो अर्धा भाग देऊ लागला. फातिमाला ते पाहून ओकारीच आली, पण जीवही भरून आला होता. त्याला कधी नाही ते मिळालेलं अन्न तो तिला देऊ करत होता. स्वतः उपाशी असताना त्याला मिळालेलं त्याचं आवडतं खाणं तो तिलाही देत होता. तिनं नको म्हटलं, त्यालाच खायला सांगितलं आणि तो ते आवडीने खाऊ लागला. खाऊन झाल्यानंतर हात बोटं चाटून साफ केली. इतकंच नव्हे तर नखांमधलं रक्तही शोषून चाटून नखं साफ केली.
कधीतरी बिचाऱ्याला खायला मिळायचं. दरवेळेला तो तिला देऊ करायचा. तिनं नको म्हटल्यानंतर तो एकटा खायचा. परंतु हे जगावेगळं खाणं रोज कसं मिळणार? एरवी तो उपाशी तो उपाशीच राहायचा. फातिमाचा जीव कळवळून उठे. त्याची उपासमार तिला पाहवत नव्हती. आणि एक दिवस इस्पितळात एक पेशंट दगावला. नातेवाईकांनी प्रेत त्याच दिवशी नेलं नाही. त्या रात्री फातिमाला त्याची आठवण झाली. ती रात्री अकराच्या सुमारास गुपचूप गेली. तिनं प्रेताचं पोट कापलं, आतील यकृत स्वादुपिंड वगैरे काढलं, पोट पुन्हा शिवलं आणि ते घेऊन ती घरी आली. त्या रात्री त्यानं ते यकृत आणि स्वादुपिंड इतक्या चवीने खाल्लं की फातिमाचा जीव भरून आला. तिनं केलेली चोरी कशी काय कोण जाणे, कोणाच्याही लक्षात आली नाही. त्यानंतर दोनदा तशीच घटना घडली. दर खेपेला फातिमानं गुपचूप प्रेताचं पोट फाडून यकृत आणि स्वादुपिंड त्याला आणून दिलं. दर खेपेला पोट परत शिवून ठेवलं. तिची रात्रपाळी असताना तो काय करायचा कोण जाणे. त्यावेळी तिला घरी येणं जमत नसे. बिचाऱ्याची उपासमार होत असावी. परवाच्या रात्री थोडा घोटाळा झाला होता. पेशंट मेली ती उशिरा. फातिमाला माहीत देखील नव्हतं. प्रेत शवागारात ठेवण्यात आलं, परंतु कुलूप लावलं नसावं. एरवी दार उघडून शवागारात रात्रीच्या वेळी जाण्याचं धारिष्ट कोणात होतं म्हणा. फातिमाला कल्पना नव्हती, नाहीतर तिनं जाऊन नेहमीप्रमाणे यकृत आणि स्वादुपिंड काढून आणलं असतं आणि त्याला ते दिलं असतं. प्रेताचं पोट शिवण्यानं कोणाच्याही काही लक्षात देखील आलं नसतं. परंतु झालं वेगळंच. फातिमाच्या नकळत त्यानं ती बातमी कशी काय काढली कोण जाणे. तो गेला, शवागाराचं दार काढून आत गेला, प्रेताचं पोट नखांनी फाडलं, यकृत आणि स्वादुपिंड घेऊन आला फातिमाकडे. त्यानं नेहमीसारखं तिला ते देऊ केलं. तिनं नको म्हणताच त्यानंच ते खाल्लं. तुला कुठे मिळालं? फातिमानं विचारलं, पण त्यानं उत्तर दिलं नाही. दुसऱ्या दिवशी फातिमाला कळलं काय झालं ते. परंतु त्याला ते प्रेत शवागारात असल्याचं कसं काय कळलं हे फातिमाला कळलं नाही. कदाचित वास आला असावा. हां, वास नक्कीच. शिवाय रात्रभर तो इतस्ता भटकत राहत असावा. फातिमाकडे तो तास दोन तासच असायचा, इतर वेळी भटकत फिरत असायचा. शवागाराकडे गेला असावा, प्रेत सापडलं असावं. त्या रात्री फातिमा थोडी उत्कट झाली होती. तिच्या वासना उफाळून आल्या होत्या. बरेच दिवस संभोग घडला नव्हता. तो तिच्याकडे यायचा, फक्त तिला कुरवाळीत बसायचा. स्पर्श व्हायचं, परंतु पुढे काही व्हायचं नाही. तिला जाणवू लागलं त्याचा स्पर्श व्हावा, त्यानं आपल्याला भोगावं. ती उफाळून उठत होती. पटकन खाऊन घे, आपण प्रेम करूया, मी तुला प्रेम करायला शिकवते, ती म्हणाली होती. परंतु तो मात्र न उमजता तिच्याकडे पाहत राहिला होता. जेव्हा तिच्यानं राहवलं नाही तेव्हा तिनं त्याला ओढून घेतलं.
ओरबाडून त्याचे नि आपले कपडे काढायचा प्रयत्न केला होता. इतक्या पाशवीपणाने की तो बिचारा बावचळून गेला होता. नि काहीच न कळून नखं साफ करायचा विसरून गेला होता. शेवटी तिनं कपडे काढण्यात यश मिळवलं, त्याचे आणि आपलेही, आणि संभोगाचा प्रयत्न केला होता. एक अपयशी प्रयत्न. तो बावरून गेला होता आणि शेवटी अक्षरशः घाबरून आपला जगा घेऊन तो तिथून पळून गेला होता, त्याच्या रोजच्या मार्गाने. जेव्हा फतिमाच्या वासना शांत झाल्या तेव्हा तिच्या ध्यानात आपली चूक आली होती. तो तिच्याशी संभोग करायला असमर्थ आहे याची जाणीव तिला झाली होती. तिला आपलाच राग आला होता त्याला घाबरवल्याबद्दल. दुसऱ्या रात्री तो आला नाही. फातिमानं वाट बघितली. त्याची शीळ तिनं ऐकली होती, परंतु तो आला नाही. त्यानंतर कोणाचं तरी किंचाळणं तिला ऐकू आलं. बस, पुढे काहीच नाही. आदल्या रात्री तो आला, जिबल्या चाटीत. फातिमा, भूक लागली तो म्हणाला. छान वास येतोय, भूक लागलीये तो म्हणाला. फातिमाला का ते कळलं. एक प्रेत शवागारात होतं. शवागाराला कुलूप होतं, त्यावर पहाराही होता. हां, आणि आदल्या रात्री तो त्या संयोगिताकडे गेला होता हे तिला कळलं होतं. तिला किंचित मत्सराचा स्पर्श झाला. तू काल त्या डॉक्टरबाईकडे गेला होतास ना? फातिमानं किंचित रोषानं त्याला विचारलं. बशीरा, तो म्हणाला होता आणि हसला होता. बशीरा. पुन्हा गंभीर होत त्यानं काळजीयुक्त नजरेने शवागाराच्या दिशेने पाहिलं होतं. वास येतोय, भूक लागली. फातिमाला मग दया आली, परंतु ती काय करू शकत होती? तिथं तर पोलिसांचा पहारा होता. प्रेताचं यकृत काढलं तर या लोकांचं काय बिनसतं काय कळत नाही. फातिमाला संयोगिताचा राग आला. एक म्हणजे तो तिच्याकडे जातो आणि दुसरं म्हणजे संयोगितानंच पोलिसांचा पहारा बसवला होता. फातिमा विचार करू लागली. शेवटी फातिमानं एक योजना आखली. तू बशीराकडे जा, फातिमानं त्याला सांगितलं. मग शवागाराकडे ये, मी तिथलं दार उघडून ठेवते. तो लगेच निघाला. तिनं सावकाश दार उघडून इस्पितळापर्यंत जाऊन येतो तो तिथं पोचला असावा. तिनं डॉक्टर्सच्या खोलीत जाऊन चावी मिळवेपर्यंत संयोगिताची किंकाळी तिला ऐकू आली होती. पेशंट्सच्या वॉर्ड्समध्ये थोडी कुजबूज झाली होती, परंतु डॉक्टर्सच्या खोलीत काळोख असल्यानं तिला लपता आलं. काही वेळानं ती काळोखाचा फायदा घेऊन नर्सेसच्या खोलीत आली आणि मागच्या दारातून बाहेर आली. नर्सच्या खोलीतच तिला एक पहार सापडली होती. ती पहार घेऊन ती सावकाश झाडीतून शवागाराकडे आली. हवालदाराच्या मागून येऊन तिनं त्याच्या डोक्यावर प्रहार केला होता. इन्स्पेक्टराला पळताना पाहिलं होतं. पुढचं काम सोपं होतं. हवालदाराच्या डोक्यावर पुन्हा पुन्हा प्रहार करून तो मेल्याची खात्री केली. त्याचं प्रेत झुडपात आणून टाकलं. आतल्या प्रेतावरच्या कपड्यानं पहार पुसून साफ केली होती आणि पहार तिथंच टाकून ती परत घराकडे निघाली. परंतु तिला इस्पितळाच्या आडोशाला थांबावं लागलं. स्टाफ नर्सेसजवळ तीन आकृत्या होत्या. पोलीस कदाचित त्याच्या मागावर आले असावेत.
ते काही वेळ तिथंच रेंगाळत राहिले. मग वळून संयोगिताच्या बंगल्याच्या दिशेने गेले. फातिमा आपल्या खोलीत आली. काही वेळानं तो आला. फातिमानं त्याला खुणावून शवागाराकडे जाण्यास सांगितलं. तो लागवी हसला आणि लगेच पळाला. त्यानंतर बऱ्याच वेळानं तिनं पुन्हा शिटी ऐकली. पोलीस शिटी. त्याला खायला नीट मिळालं की नाही ते कळलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सकाळी तिला कळलं. तिचं खूप समाधान झालं, परंतु रात्रभर जागरण मात्र झालं होतं. दुसरी गोष्ट फातिमाला खटकली. त्यानं फक्त शवागारातील प्रेताचंच नव्हे तर त्या हवालदाराचंही पोट फाडलं होतं. ते प्रेत झुडपात ओढताना तिच्या लक्षात ते आलं नव्हतं की तो त्या प्रेताचं पोट फाडेल का कोण जाणे. ते ऐकल्यावर तिला किंचित भीती वाटली होती. वाटलं होतं तसं व्हायला नको पाहिजे होतं. फातिमानं उसासा टाकला. दोन्ही खोलीतील दिवे मालून ती पलंगावर पडली. आतल्या खोलीत एक मोरी, तिथं ती आंघोळ करी आणि स्वयंपाकघराचा सोफा होता. ती स्वयंपाक करीत नसे, पण एखादा चहा वगैरे करी. बाहेरच्या खोलीत पलंग ठेवला होता. काही वेळानं तिला बाहेरून कसला तरी आवाज ऐकू आला. तिनं सावकाश खिडकीतून पाहिलं. एक माणूस, पोलीस, हा तिथंच कोपऱ्यात उभा होता. त्याला पाहता तिच्या छातीत धडकी भरली. पोलीस पहारा तिच्या घरावर? तिनं खिडकीतून आसमंत निहाळला. दुसरा पोलीस थोड्या अंतरावर एका झाडाच्या आडोशाला बसलेला दिसला. त्याच्या हातात बंदूक होती. घोटाळा. तो आला तर? त्यानं बोलल्याचा आवाज बाहेर ऐकू जाण्याची शक्यता होती. पण त्यानं फरक पडला नसता म्हणा. पोलिसाला काय माती कळणार? ती मनातल्या मनात प्रार्थना करू लागली. त्यानं आज धोका पत्करून संयोगिताकडे, त्याच्या त्या बशिराकडे जाऊ नये बस. ती थोडी उदास होऊन पलंगावर पडली. धडधडणाऱ्या छातीनं तिच्या येण्याची वाट पाहू लागली. रात्र सावकाश वाढत होती. रातकिडे आपापल्या परीने रात्रीची निरवता भरत चालले होते. त्यातही फातिमाला आपल्या छातीची धडधड स्पष्टपणे ऐकू येत होती.